गावचं वातावरण मस्त झालंय. पाऊस येऊन जाऊन आहे. आता आम्हाला तयारी करायची आहे इकडे. हे बघा, अशी टी शर्ट आहे,
हे आता सगळे घातले तेव्हा तुम्हाला पण व्हिडिओ मध्ये दिसेलच.
चांगली वाटेल ना.
हो.
तर सगळे भावंडा सकाळी आलेले आहेत आणि तयारी करायची. इकडे आमची मंजुरी आहे. आहे काय सगळे आले ना आपली पोरं?
हो, सगळी आली आमची मंडळी, सगळी आल्या.
<laughs>
तुमच्या लहानपणाचे दिवस आठवत असते. काय काय करायचे इकडे, खेळायचं कुठे.
वडीची नाही, सॉरी, अळूची.
अळूवडीची पानं ते घ्या, पकडा.
बाबा केवढा आहे.
हा एवढा चालेल.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच आम्ही आता संध्याकाळी गावी पोहोचलो कोकणामध्ये आणि आमचा प्रवास व्यवस्थित झाला. म्हणजे आम्ही सकाळी निघालो 9:30 वाजता घरात ना, बॅगा वगैरे भरून.
हो.
आम्ही बॅगा खूप झालेल्या आणि आमच्या गाडीत सामान बसणार नव्हतं, कारण की कॅरियर नव्हतं गाडीला. आम्ही ज्यावेळेस जी गाडी आम्ही करतो ना कापसे साहेबांची, तर ती गाडी असते वॅगनर आणि तिला आहे कॅरियर. आम्हाला वाटलं ती येईल, पण त्यांनी आता नवीन गाडी घेतली, त्या गाडीला कॅरियर नव्हता आणि पाठी डिकीमध्ये सिलेंडरचा बाटला.
डिकीमध्ये हा ते सिलेंडर होता. हा
आम्हाला प्रश्न पडला बसेल की नाही, पण आम्ही कसं तरी ॲडजस्ट केलं. म्हटलं आपल्याला गावाला जायचं आहे, सामान कसंही नेऊ. तर आम्ही इकडे तिकडे ॲडजस्ट केलं पायाजवळ वगैरे आणि व्यवस्थित ते सेट केलं आणि <laughs> जवळजवळ एक 6-7 तासामध्ये मी आलो.
आलो. हो, चांगला रस्ता म्हणजे खाली होता.
छान आहे.
हो.
म्हणजे आम्ही पालीमार्गे आलो. गेल्या वर्षी पण पालीमार्गे आलेलो, तर यावेळेस पण तिकडून आलो, कारण की खड्डे आपल्याला अवॉइड करायचे होते.
हम्म.
गावाकडचा मुंबई गोवा हायवे आहे, जो अगदी वडखळपासून तो कोलाडपर्यंत, अगदी पुढे मानगावपर्यंत जो खराब रस्ता आहे, अगदी अक्षरशः खूपच खराब आहे. त्याबद्दल किती जरी बोललो ना तरी त्यावरती कोण लक्ष देत नाही आणि याच्यावरती लवकरात लवकर ॲक्शन घेऊन तो रस्ता झाला पाहिजे, यासाठी आम्ही सुद्धा आग्रही आहोत. परंतु दरवर्षी आपला, तर मी तर म्हणतो 10-15 वर्ष जास्त झाले, कोकणकरांना गावी जायचं म्हणजे एक वेगळं असं काहीतरी एक डोक्याला हे असतं की बाबा जाताना रस्ता व्यवस्थित असेल का, पोचू का व्यवस्थित.
आनंद. हो हो.
तर मग आता kokani माणसाशी पण आहेत ना आपले, की जाताना गेल्या वेळेस बघा आम्ही कसं पूर्वी गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी यायचो किंवा गणेश चतुर्थी दिवशी काही मंडळी जास्त यायची.
टायमात हा.
आता लोकांना माहिती आहे की गावाला रस्ते खराब आहेत, मग 2-3 दिवस अगोदरच निघायला लागले आता.
हो हो.
तर ते एक होत आहे अनुभव आपल्याला बघायला मिळतो की लोक अगोदरच निघतायत. सो रस्ता हा खाली मिळतो आणि एकाच वेळेस लोड नाही पडत आहे.
म्हणजे त्यामुळे जरा रस्ता खाली भेटतो. हा.
तर बरीच मंडळी आली, पण तरी पण उद्याला गर्दी होणार आहे.
हम्म. हो.
आम्ही गणपतीला 2 दिवस अगोदरच आलोय.
फ्रेश झालोय मस्त.
हा.
संध्याकाळची वेळ आहे आता. आणि जे आता आम्ही गावावरून आणलेलं सामान वगैरे ते पण सगळं सेटअप करायचं, लावायचं आहे.
मुंबईवरनं गावाला आणलेले सामान.
हां, मुंबईवरून आणलेलं, सॉरी, मुंबईवरून आणलेलं का ते सामान सगळं आम्हाला आता सेटअप करायचं आहे, ते लावायचं आहे.
हा, तर त्यामध्ये भाजी वगैरे सगळं असतं.
हां, भाजी वगैरे.
घरासाठी बेसिक लागणाऱ्या गोष्टी आई काही आम्हाला लिस्ट बनवून देत असते काय काय लागणार आहे, म्हणजे बऱ्याच गोष्टी असतात त्यामध्ये.
बरोबर.
<clears throat> तर त्या सगळ्या आम्ही आणत असतो. आणि ते आत्ताच नाही, म्हणजे पूर्वीपासून आपल्या चॅनल असेल नसेल त्याच्या पण अगोदरपासून ती मला सगळ्या बाबांपासूनच लागली. बाबा आमचे येताना खूप सारं सामान आणायचं. आणि मेन म्हणजे काय माहिती आहे का, गणेशोत्सवामध्ये किंवा कुठल्याही सणामध्ये, खास करून गणेशोत्सवामध्ये मंडळी आपली मुंबईकर कोणतरी येत आहेत, ती जी चाहूल आणि ते जे अगोदर एक्साइटमेंट असते ना, म्हणजे घरच्या माणसांना, तर ते जे गावी राहिले त्यांनाच बरोबर माहिती आहे की काय असते ओढ.
ते वेगळंच माहिती आहे.
आपली माणसं येतात, येणार आहेत, तर त्यांची उत्सुकता असते घरात. तर ते येतात तेव्हा सामान आणतात, त्या सामानात काय काय आणलं आहे हे गोष्टी बघणं, ह्या गोष्टी तो नेक्स्ट लेवलचा आनंद असतो. बरेच जण येताना फक्त काय सामान बॅग बिग आणत असतील आणि शॉपिंग गावी करत असतील, पण ते मुंबईतलं सामान आणणं हे वेगळ्या वेगळ्या प्रकारचा तो आनंद असतो त्यात.
पण त्यावेळेला हो, पण त्यावेळेला आपण मुलं वगैरे गावी असतात त्यावेळेला ते कधी खाऊ मिळतंय, कधी ओपन करतंय, हे अशी आनंद असायचा.
हां, कधी उघडतायत, हां, त्यांना बरोबर माहिती आहे.
म्हणजे आपण गावी राहिले तेव्हा माहिती आहे आपल्याला या गोष्टी.
तर आता ओपनिंग करूया, थोडं सामान सेट करूया.
हो. हां.
आता उद्याला बघूया कसं काय. आमचं एक मार्केटला काम आहे दापोली साईडला, पण कदाचित आम्ही जाऊ किंवा मंडणगडात, दोघांपैकी कुठेतरी एका ठिकाणी जाऊन तिकडे पण आमचं एक काम आहे, ते करायचं आहे आम्हाला, ते बघू उद्या होईल.
हो.
म्हणजे शॉपिंग पण राहिलेली काय गावाकडची ती पण होईल त्यातले.
फ्रेश होत आहे आणि हे आता हा पसारा आवरायचा.
हां, आमचा आणि आमचा तुम्हाला हा असा घरातला झालेला चेंजेस बऱ्याच जणांना माहिती नसेल, तर आमचा हा असा एक बेडरूम झाला छोटासा.
हां.
पूर्वी एकच असा एकच, आमच्याकडे त्याला वटाण बोलतात, वटाण.
जुना घर माहिती आहे बऱ्याच लोकांनी बघितलेला आहे व्हिडिओमध्ये.
हा हा बोजा इकडे आमचा सगळा. हे टी शर्ट आहेत, हे टी शर्ट दाखवूया का? टी शर्ट आपण दाखवलं नव्हते कसे आहेत ते.
नाही.
तर आमच्या घरातले 6 टी शर्ट आम्ही ऑलरेडी काढले त्यातले. या बाकीचे आहेत ना, ते बाकी भावंडांचे, ते आज रात्री बसणार आहेत, बसलेत तिकडून ना का मुंबईतनं. हे बघा, अशी उजेडात चांगली दिसेल. हे बघा, अशी टी शर्ट आहे,
हे आता सगळे घातलेल तेव्हा तुम्हाला पण व्हिडिओमध्ये दिसेलच.
चांगली वाटेल ना.
हो.
आणि कलर हा का घेतला माहितीये का? बरेच जण त्याचा नॉर्मली आता सगळीकडे त्याच्या टी शर्ट असतात ना, ते कॉमन झाले.
कसं आहे? चांगलं आहे ना?
हे बघा, कॉलर वगैरे अशी आहे, कॉलर चांगल्या क्वालिटीचे आहे.
चांगलं वाटतात ना?
आणि हे प्रतीक स्पोर्ट्समधून घेतले आम्ही. आणि ह्या वर्षीची ही निखिलने छापलेली टी शर्ट त्याची रॉयल kokaniची, ती पण मस्त वाटते. गावाला आल्यानंतर पहिल्या दिवशी तीच घातली.
ह्या कधी घालायच्या आहेत?
ह्या पण आगमनाच्या दिवशी घालायच्या, विसर्जनला ना आगमनाला.
विसर्जनला की
कोकणकर त्यातली एक
ह्या काय छापून घेतल्या रटाटे परिवार म्हणून?
छापलेले आहेत त्या. हां, हे बघा, मस्त वाटते.
भारी, मस्त वाटतात.
इकडे बघा, हा जो फील आहे ना, म्हणजे टोपी, पारंपरिक टोपी घातल्यानंतर जो फील येतो ना, तो नेक्स्ट लेवल असतो.
हां.
म्हणजे गावाला असे पारंपरिक कपडे घातल्यानंतर टोपी वरती चढली की विषय हार्ड एकदम. हे बघा, रटाटे परिवार, गणपती बाप्पा मोरया. असं आमचे 75 वर्ष झालेत. आज तुम्हाला आमच्या गावातलं वातावरण असं दिसतंय, म्हणजे एकदम शांत आहे. बरीच मंडळी अजून गावाला आलेली नाही आहेत, पण उद्या येतील ना सगळे, तर सगळ्यांच्या आमच्या घराच्या बाजूला 3 गणपती असतात, इकडे एक, तिथे एक, खाली एक, खावतांच्या इथे. तर स्पीकर वाजणार आहेत रात्रीच्या वेळेस पण. म्हणजे पुढचे 7-8 दिवस फुल एकदम वेगळा माहोल असणार आहे आमच्या इकडे. तर तो हळूहळू बदल बघायचा असेल तर तुम्हाला कोकणात गावाकडे अगोदरच यायला पाहिजे, 2-3 दिवस अगोदर. तर ते हा फील आहे ना, म्हणजे लहानपणापासून आपण तो घेत आलो आहे. पण जे मंडळी पहिल्यांदा कोकणात असे कोणाच्या तरी मित्रा थ्रू त्यांच्या गावी येतात ना, त्यांना तो किती वेगळा आनंद मिळत असेल हे मी आत्ता म्हणजे आपण फक्त असा रिअलाईज करू शकतो. त्यांना किती आनंद होतो, आपण असं येतो तेव्हा आपल्याला किती आनंद होतो, त्यांना किती होत असेल. तर आमच्याकडे अशी ओटी, इथे आम्ही बसतो निवांत. सगळेजण आता पुढे सगळेजण येतील आमच्या भावंड, तेव्हा सगळेजण निवांत इथे बसणार, गप्पा करणार. तर हा असा स्पॉट आपला इथे बसायचा, अंगण, पाऊस पडतो मस्त, तिथला आनंद वेगळा.
बाकी त्यांना फुले ना.
आणि गौला पिना हाय.
ओके, झालं. आता मी बोलते. हा, तू बोलणार की मी बोलू?
तू बोल.
हा, एक डॉग आला बघा. अटक मटक चवळी चटक चवळी झाली गोड गोड जिभेला आला फोड फोड जिभेचा फोड काही फुटे ना, दारचा मामा उठे ना, उठ उठ पाहुणा दिव
दारचा मला
दिवा नेला चोराने,
नाही दार. हा आले.
तूच पाहुणे आधी.
उठ उठ पाहुणा दिवा लाव दिवा नेला चोराने हार घातला, असंच काहीतरी आहे पुढे.
असंच काहीतरी आहे, विसरायला झालंय. दर्गा मावशी डावा कान.
मोराने हा मोराने तर ग मावशी डावा कान पकड.
हा.
Pizza is my best friend. I love pizza. Mummy, pizza, pizza, pizza.
हा हा हा
I love pizza. Pizza is my best friend. I love pizza.
एकदा बघूया बघ दोन.
I love pizza. Pizza is my best.
हा
मग पुढं काय?
Pizza, pizza, pizza.
किती करायचा? इकडे दाखव ट्रॉफी सुपरमॅन.
Trophy. Fluffy.
या
हे सगळे फ्रुट्स आणले.
अरे अरे
अरे अरे अरे.
पडल पडल पायावरती ठेवती खाली.
ठेवा ठेवा, बस बस बस.
Trophy.
हा हो झालं, चला आता. मला नारायणगावरून काय आणलेस तू?
कपडे आहेत.
कांदे बटाटे आणले का ऊस आणलं काय भुईशेंग आणलं काय आणलं?
हा, कुठं नारायणगावला जातो?
अरे आत्याची बॅग आहे.
Tomato, tomato, tomato.
आत्याची बॅग. आम्ही काय खाऊ चालू.
माझ्या लगेच भेटत नाही.
त्याला नाही देणार खायला.
आमच्याकडे मार्केट लांब आहे,
मी वाटते ते, मी वाटते.
हा, मार्केट लांब आहे. हा,
त्याच्यामुळे आम्ही घेऊन आलोय. आणि आम्ही दर टायमाला आणतो, कारण की परत परत मार्केटला जाय वगैरे आम्हाला मार्केट जवळ नाहीच आहे. आमच्या गावात म्हणजे भाजी मिळतच नाही, केळशीला जायला लागतं आम्हाला.
आणि केळशीला वगैरे गेलं तर आणतो हा, फ्रूट आहे.
देवासाठी आणलेले फ्रूट आहेत, बाकीचे आम्हाला इथे पण काही घ्यायचे आहेत.
हा हा,
ओपनीस, त्यानंतर मग केळी वगैरे गावी घेतो आम्ही ते.
एक खाऊ कोणाला पाहिजे? हा, मग जो शांत बसेल त्याला खाऊ भेटणार.
त्यालाच मिळणार, नाही तर नाही मिळणार.
आता मस्ती केला तर त्याला खाऊ होणार हा.
एक ऐसा अजून बाकी आहे, उद्या नाही गोंगाट होणार पूर्ण घरात.
प्रांजू
प्रज्ञूला द्या, प्रज्ञूला द्या, प्रज्ञूला द्या तिकडे.
ते घ्या तुम्हाला जरा. ए तर पद्मू,
माझी माऊ.
काय फळ
आता त्याला काय झाला? शांत राहा सगळ्यांनी आता.
पदू खाली आहे, पदूचा मूड ऑफ झालाय. पदू इकडे खाली.
या
त्याला जेली चॉकलेट हवे दिले त्याला दोन.
ये आता माझ्या मम्मीची ना.
त्याच्या पदूसोबत अदूसोबत जमायला नाही लागला आता. मगाशी गळ्यात गळ्यात घातलेले त्याने, आता ओव्हर झालाय, ओव्हर झालाय त्याचा, आता ओव्हरडोस झाला गळ्यात गळ्यात.
नजर लागली त्याचा.
यात पूर्ण सगळं खाऊ आहे. मुलांना एवढा खाऊ आणला ना की 10 दिवस पूर्ण पूर्ण उरेल.
आता कसे सगळेजण येणार आहेत ना, पोरं वगैरे, ते पोरं
डायरेक्ट 10 दिवसाचा स्टॉक आणलाय डीमार्ट मध्ये जाऊन.
खाऊच खात नाही, जेवण नका.
अजून पण खाऊ आहे काय?
ह्याच्यात पण काहीतरी मेन म्हणजे कसं आपण पाहुणे वगैरे गेलो की पण लागतो ना कोणाला द्यायला, म्हणून
त्या पण खाऊच आहे.
आणि आपली पाहुणे मंडळी किती
आपण एक्स्ट्रा घेऊन येतो बिस्किट वगैरे.
हा, खाऊच खाऊ.
हा असं
पाहुणे मंडळी पण किती आहेत आपली.
पाहुणे मंडळी आपली येतात त्यांच्याकडे एक आता साखरीच्या गावात जरी गेलो तरी 10 ठिकाणी गेलो तर 10
मग
10 पुढे लागतात आम्हाला, 10 पुढे लागतात तिथे.
बिस्किट पाहिजे. हो
आणि आपल्याकडे ना कोकणामध्ये पद्धत आहे, नातेवाईकांच्या घरी गेलो ना की बिस्किटचा पुडा फिक्स आहे, काय ना कधी न्यायचंच असतं, रिकामा आता कधी जात नाही ते आहे.
हो हो.
त्यामुळे आम्ही येताना घेऊनच येतो आणि आम्ही त्यानिमित्ताने त्या सणामध्ये सगळ्यांच्या घरी जातो पण आमच्या नातेवाईकाच्या, त्यामुळे ते चांगलं असतं.
ताईने काहीतरी आणलंय वाटतं खास स्पेशल
काय नाही, आईला काय हे आणलंय.
खाऊ आणले, खाऊ भरपूर झाला रे घरात.
खाऊ आणलं.
अरे पैजण आणि ह्या
पैंजण पैंजण आहे.
अरे ते हा आपण आणलेली पुली ती जाण बघ.
बांगड्या
मला आठवत आहे आम्ही लहान होतो, आमच्याकडे गणपती सीझनच्या अगोदर बरोबर बांगडीवाला यायचा, कासार बोलतात ना त्याला, बांगडीवाला यायचा, पूर्ण गावात फिरायचा 15 दिवस.
हे गोल हो का सर. हो
आणि त्या लहान मुलांना बांगड्या भरणं, मुलींना.
हो मग ते असायचं. आणि सण असला ना गणपती वगैरे की एक मॅचिंगच्या बांगड्या घालायच्या ना आपण, की असंच घालायला.
हा नाही पण ते बांगडीवाला फिरायचाच 15 दिवस अगोदर गावोगावी.
हो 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 गावे गावे.
आता फिरतं की नाही माहित नाही, काय माहिती.
हो हो
इधर देखो 50 तोला.
हा फिरतात
येतो काल पण आला होता.
ते कुणा कुणाला माहिती, जे गावीला त्यांना माहिती असेल, बांगडीवाला प्रत्येकाच्या गावी फिरायचा पेटी घेऊन, ते लोखंडाची पेटी पत्र्याची असते ती घेऊन
फिरायचे फिरायचे. हो हो. पेटी असायची. पोरं नुसते सगळे त्या पेटीवरतीच वाकून बघायला.
पेटीवर बघायला काय काय आहे ते, फण्या बिण्या घेऊन लजरा बकला बिकला सगळा असायचा.
हो हो.
ह्याच्यात घे दिसेल अशी
कुठली
घालून बघू दे आता.
बारकी साईज का मोठी बघ तुला, ते तेवढीच होती ना पहिली पण.
बघू इकडे जरा.
दुसरी होती ती काय बोलतात त्याला, दुसऱ्या टाईपची होती, ही एक होती अशी.
दाखव डिझाईन वर
मस्त आहे डिझाईन, भारी आहे, चांगली आहे.
चांगले आहे. थांबा.
हे कडधान्य आणलेत म्हणजे एक्स्ट्रा, म्हणजे आम्ही इथून गेल्यानंतर पण आईला कामाला येतात.
अरे काढ हे आण तुझा कुठं डबा आहे त्याच्यात भरायला. पण इथं कुठं भरायला
रवा, मैदा, हे पापड, हे तर सगळे लागतातच आपल्याला. आणि आपल्याला वड्यांचं पीठ ठेवायला लागतं ना गौरीच्या टायमाला, गौरी पूजनच्या दिवशी, तेव्हा पण मैदा लागतो ना, मैदा रवा लागतो, काय काय लागतं सगळं.
हा हो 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 मैदा लागतो, रवा लागतो. हो हो.
अरे ह्याला उद्याला आंघोळ घालूया पहिली, 15-20 दिवस आम्हाला आंघोळ नाही केलं वाटतं, नुसता नुसता नुसतं जाईल तिकडे चुलीमध्ये.
तुला फोन बघ ना.
अरे हा किती माझा चांगला होता एकदम चकाचक.
अरे तो चुलीत तर शिरतो हा.
हा ह्याला उद्या चकाचक करूया, शॅम्पू वॉश करूया त्याला. जा जा खाऊ आणलं तुला, जा
या.
खाते का बाधी, खाते का बघ, यांच्या आवडीच आहे ते. आज काय ते आहे ते खाऊया आणि झोपूया लवकर, कारण की आम्ही आज दमल्यासारखं झालंय जरा, प्रवासात थकल्यासारखं होतं जरा.
हो.
आता सगळे एक एक झोपायची सुरुवात आहे. प्रांजू झोपले, अजून हे झोपत नाही लवकर, हे प्रज्ञूसारखं नेहमीच मुंबईत अजून त्यांना आता
आता यांना दोघांना जेवण झोपवायचं.
आई
हवा आहे अजून, गावाला 2 दिवसानंतर झोपायला सुरुवात करतील, तर जागरण करायचं आहे पण.
आता जेव्हा हे येतील ना गणपतीचं हे होईल ना, तर ते खाली जातील खेळायला.
हा जातील खेळायला.
हा तर इकडे गावाकडची
चटणी नाही.
फेमस ही बिरड्याची भाजी, वालाची,
हा
ए इकडे
कडव्या वालाची, आणि इकडे वरण, चटणी, भाकरी आणि भात असणार आहे.
इकडे जरा डबा पुढे जरा.
चला जेवून घ्या. ज्याला सगळे पोरं जेवून झाले
हा बस या.
झाले मुलं जेवण झालेत मग असे.
मगाशीच. हो हो, त्याला आता खाली आलो. ए भाकरी खातोयस?
अरे जेवणात जाल तर बस.
Good morning. सकाळची वेळ, उठलोय लवकर. मुलं तर खूपच लवकर उठलीत.
आम्ही बघ केवढं करलो.
किती वाजता उठलेत तुम्ही?
मी लवकर उठलो.
अदू, तू किती वाजता उठलास?
मी 5 वाजता.
बापरे, तू किती वाजता उठलेस?
नाही, मी 7:45.
7:45ला. अदू 5 वाजता बोलते, म्हणजे त्याच्या हिशोबाने 5 किती वाजता ते तुम्हाला माहिती असेल.
नाही, मी 10 वाजता उठलो. मी 10 वाजता उठलो.
हा, तुझं बरोबर आहे, 10 वाजता. आता वाजले सकाळचे 8:30, म्हणजे उठलेत लवकर तसे, परंतु त्यांना घड्याळाचं का तेवढं कळत नाही जास्त, हे लक्षात नाही ठेवत.
तुम्ही लेट उठला.
करतात तसं, आकडे करतात पण टायमिंग नेमकं समजत नाही. ते आमचे म्याव इकडे मस्त पावसाचे चरक येऊन गेले. सर येतात अशा मध्ये मध्ये येऊन जाऊन आहे पाऊस. आज आम्हाला काहीतरी दालची भाजी पण बनवायची इकडे. आईने केलेल्या ह्या दालच्या भाज्या आहेत. तर हे जेवढा कटिंग करणार ना तेवढे ते आणखीन येत असतात. आणि वांगी पण खूप झालेली, मागच्या वेळेस वांगी खूपच काढलेली. आणि आमची वांगी आहे ना 12ही महिने तिला तर वांगी येतात. आणि दोन प्रकारचे आहेत, एक अशी हिरवीवाली आणि एक अशी आहे. तर हे वांगी आम्हाला याची 12ही महिने असतात.
काय काय भेटलंय
काय काय आहे हे कुठे मिळाले?
तिथंच वेळ आहे. छोटे छोटे
काय ते कशामध्ये असतात ते?
मातीमध्ये.
हां,
आणि हा बघा दगड वेगळाच आहे, वाईट.
सारतू आले का सगळे?
हा आले ते झोपले.
झोपलेत. आमचे काका वगैरे आहेत ना, ते लोक सकाळी 4:30 की 5 वाजता आले माहीत नाही. गाडी त्यांनी सोडलेली दुपारी 2 वाजता विरारवरून. तर मंडळी लेट झालेत. त्यांना वाटलं दिवसाचं सोडलं तर लवकर येतील, पण त्यांना पण खूप टाईमच झाला शेवटी. ज्या हिशोबाने ते 10 वाजता वगैरे पोचले असते तर बरोबर आले असते, म्हणजे ते लेट आले ते पण. आणि काल रात्री सुटलेल्या गाड्या आहेत ना, ते अजूनपर्यंत त्यांचा काय मला वाटतं पत्ता नाही आहे, कारण की 2 दिवस अगोदर गणेश चतुर्थीच्या अगोदर तुफान गर्दी असते रस्त्याला. माहीत नाही किती वाजता पोचतील. तर आम्हाला तर खाली आमचं जे मूळ घर आहे तिथे देवबाप्पाची तयारी करायला जायचं आहे. सगळे राऊंड येतील तर ते असणार आहे. ते सगळं ओव्हरऑल असणार आहे, तुम्हाला ते बघायला मिळेल पुढच्या व्हिडिओत वगैरे. आता आई काहीतरी नाश्ता करते, ते बघूया जरा. नाश्ता बनवायला काय घेते काय माहिती, गावाकडचं तर फेमस. घावणे तुम्ही खाल्ले का? तिला बघ काहीतरी खायचं आहे.
तिला हे हवंय तेव्हा आपण आणलेलं ते ते आणलेलं ना म्यावला खायला, ते हवंय.
काय? हां, ते आणायला पाहिजे, दापोली जाय आणतो.
काय झोपवते.
चला गुड मॉर्निंग.
Good morning. झालं काम का?
किती वाजता? लवकर लवकर उठले काय?
हो, पोरं उठले मग आम्ही पण उठलो.
हां, मुलांना लवकर जाग येते गावी. मुंबईला उठतच नाही 10-11 वाजल्याशिवाय. आमच्या मागच्या जरी आलं इकडचा ते व्ह्यू बघितला असेल ना. तर आता इकडे चहा करते आई आणि घावणे बनवते. झाले का बनवून?
होईल आता.
राहिलेले थोडे
थोडा त्या पोराने आता समजेल.
येतात का पण कावळीवरती? कधी कधी कावळी येत नाही बरोबर. पीठ योग्य व्यवस्थित असलं ना की येतात बरोबर ना.
चांगलं येतं जाळीदार. वरती पण असतं जजमेंट.
इस्तो म्हणजे जास्त इस्तो पर नको, जास्त असे इस्तो लई तापले ना की मग कसे एखाद्याला करापतात ना, म्हणजे कुठं काय चिकाटतात तशा होतात. मदागी इस्तो असले ना चांगले तापून झाली की इस्तो मदागी ठेवायची म्हणजे व्यवस्थित होतात ते.
पपई बघ किती झाली.
अरे केलती आता आता
पपई पाडलेत ते गेलट्याने.
केलती आणि ही पाना बिना खंदन हो, ते वर नाचणी बिचणी केलं आहे ना, ते केलती येतात इकडं वर सगळी.
अच्छा.
चला गरम गरम घावणे तुमच्यासाठी. चहा गरम आहे का थंड झाला? गरम करू का?
नाही राहू दे, अजून आण थोडी पाहिजे तर, कारण संपणार आहे. चहा फक्त घावनांसोबतच एक्स्ट्रा लागते, बाकी नाही. गावाला असलं ना की सगळी कामं करायला लागतात. पदू चलो, सीडी घेऊन जायची आपल्याला आता, डेकोरेशन कराय. ऐकणारच नाही वाटतं. ते असे शेवाळ असते ना, याच्यावरून पाय सरतात माहितीये का गावाला. ह्या टायमाला सांगतोय त्यांना कालपासून, ते समजत नाहीत, ते ऐकतच नाहीत. पर्याला पाणी आहे वाटतं, मध्ये पाऊस जोरात पडला ना. बघूया किती आहे ते पाणी. ए खेकडा कुठं बघितलेला रे तो?
खेकडा तिकडे बघितलं, गेला पण तो खेकडा आतमध्ये.
कुठं झालेला?
मस्त वाटतं याच्या. खळखळता धरा आपल्या ह्याच्या पाठी.
अरे पपई बघ किती झालेत. आता हाताने काढू शकतो आपण.
गेलं छान झाले.
माझ्यासोबत पिल्लू पण आला चालत चालत. तुला गेलो होतो ना.
हा ए आता अदू आणि पदू मजा करणार आहे ना गावाला.
ए खाली जाऊ नको, धक्का खाली पडायला आलाय. ए पाटी या, पाटी या, पाटी या.
पाठी आहे, चला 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 चला
हा खचू शकतो का?
हो
बघ इथे चीर गेलंय.
चिर गेले, पावसात भिजलाय.
हो मला मनी जा.
चला चला, काट्या कुठे नको येऊ, चला.
त्या साईडला गेल्या वेळेस लॉकडाऊनच्या टायमाला मी लावलेली ही अळूची पानं, म्हणजे अळूचा कांदा असतो तो एकदा लावला ना की तो दरवर्षी ऑटोमॅटिक येतो तिथे.
ऍक्च्युली ते पण भारी करतात, पण आता खात नाही ना टेरीची.
आणि हे आहे ना ऍक्च्युली हे आमच्या आजीने तोडून टाकलेलं पूर्ण, ते परत येतं दरवर्षी येतं ते तिथे.
त्याचं मुळं मला वाटतं खाली हा,
मुळं खाली आहेत, हा त्याचे कांदा आतमध्ये खाली आहे, त्याच्यामुळे तो येतो दरवर्षी.
पण तू जाऊ शकतो का इथून?
इथून जायला लागणार.
तिकडून जायला पाहिजे.
ते काय हातून
आणले मी, आणले.
बांध बिन बेंदून झाले सगळ्यांचे एकदम चकाचक. गावाला येतात मध्ये लावणी झाल्यानंतर महिनाभर गॅप असतो ना, गावची माणसं काय घरी फ्री नसतात, बांध बिन सगळे साफसफ करून देतात बघा चकाचक. काहीतरी करायचं.
हम्म.
वडीची नाही, सॉरी, अळूची.
तेच ती वडीची.
अळूवड्याची पानं ते घ्या, पकडा.
हा चला,
बाबा केवढा आहे?
हा एवढा चालेल.
हा चालेल चालेल. अरे पानू कशाला?
ती खालचा पण घ्या एक. ह्यांची मस्ती चालू झाली. तुमच्या लहानपणाचे दिवस आठवत असतील.
मग
काय काय करायचे इकडे, खेळायचं कुठे, लग्न झाले की बाई बिजी.
मग मग बिझी मग तेच तर.
हा कुठे यायला भेटते माहेरी, मग नंतर ते मस्त वाटतं ना.
पण त्याला भारी वाटतं, पण मस्त वाटतंय. ऍक्च्युली जॉबमुळेच काय मला यायला भेटायचं नाही ना, सुट्टी नसायची काय नाही.
बरोबर बरोबर.
आता आहे जरा सुट्टी.
गावाला वातावरणच भारी वाटतं एकदम. भाऊ आले असले सगळे. नमस्कार. किती वाजता आलात काल? हा हा बाबा बरं आहेत ना? येतो जरा जाऊन. बाबा टी शर्ट, अरे ढोलकी आणली नवीन, जबरदस्त. हो बरं आहे ना? प्रवास जरा लेट झाला. आम्ही 3:30, हा 4 वाजले. उद्या घालून जाऊया. टी शर्ट घालूया आणि टोपी घालूया उद्या. आमच्या मूळ घरी पोचलोय आणि बघा गणपती बाप्पाच्या अगोदर तयारीच्या अगोदरचं असं घर असतं आणि इकडे आम्हाला पूर्ण डेकोरेशन करायचं आहे. तर आज उद्याचा दिवस आहे आमच्याकडे, परवा गणेश चतुर्थी आहे, ही सगळी तयारी होणार आहे इथे. तर सगळे भावंडा सकाळी आलेले आहेत आणि तयारी करायची. इकडे आमची मंजुरी आई आहे. काय सगळे आले ना आपली पोरं?
हो, सगळी आली आमची मंडळी, सगळी आल्या.
<laughs>
चांगली गुन्हा गोडी आल्या.
आहे ना, तर कधी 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 ना लेट होतं आपल्याला, यावर्षी जरा लवकर आलं. गावचं वातावरण मस्त झालंय, पाऊस येऊन जाऊन आहे. आता आम्हाला तयारी करायची आहे, इकडे बॅनर वगैरे लावायचे आहेत, बाकी डेकोरेशन करायचं आहे. पडवळ बघ किती मस्त झालेत पडवळीवरती. हवा सुटले मस्त, काकड्या बिकड्या लावल्यात जवळच. मामी आहे तिकडे, इकडे पण मामी भेटले, दोन्ही मामी भेटले आम्हाला. ए रुपया रुपया आला काय? आमची गाडी गावाला होती.
आहे ना चालू?
गावाला ही गाडी आहे, मग ती गाडी आहे ना, ह्या गाडीकडे दुर्लक्ष होतं.
ही गाडी पण आहे ना, मग ही.
ही गाडीला पण जपायला पाहिजे. आता गावात चाललं तिकडे तर बाहेर थोडंसं ऑइलिंग बिलिंग करून आणू काहीतरी. गावी पुन्हा एकदा पाऊस सुरू झालेला आहे. या चहा प्यायला, गावाकडची कोरी चहा छान वाटतंय. पाऊस पडल्यानंतर एकदम थंडगार वातावरण होतं गावामध्ये आणि छान झोप पण लागते यावेळेस. सो तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये खास करून आमचा पहिला दिवस तुम्हाला बघायला मिळाला आहे. पहिल्या दिवशी जास्त कुठे जात नाही, आम्हाला शेतात जायचं होतं, परंतु ते वेळेअभावी नाही जाता आलं, कारण की गाडी थोडंसं उशीर आल्यानंतर आम्ही घरीच सगळं आवरावर करत होतो. बघूया उद्याला घरी जाऊ आणि गणपती बाप्पाचं आगमन असणार आहे, ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि चतुर्थी वगैरे परत आता पुढचे सगळे व्हिडिओ. सो हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye, see you, take care.